Santosh Deshmukh प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. देशमुख प्रकरणातील सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना बदलण्यात यावं अशी मागणी आरोपींनी आज कोर्टात केली आहे. आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले या दोन आरोपींनी आज कोर्टामध्ये अर्ज सादर केलाय. त्यामुळे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना आता बदलण्यात येणार का असा प्रश्न समोर उभा राहिलाय. कोर्टात नेमकं काय घडलं तेच सांगतो. तर आज चार्ज फ्रेम करण्यासंदर्भात बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीला वकील उज्ज्वल निकम हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. सुनावणी सुरू असतानाच आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले या दोन्ही आरोपींनी अर्ज केला की सरकारी वकील हे राजकीय पक्षाशी निगडीत आहेत, त्यामुळे त्याचा परिणाम हा सुनावणीवर होतोय, त्यामुळे त्यांना तात्काळ बदलण्यात यावं अशी मागणी या आरोपींकडून करण्यात आली होती. यावर युक्तिवाद करताना उज्ज्वल निकम यांनी म्हटलं की राजकीय पक्षाशी निगडीत असलेल्या वकिलाला बदलण्यासंदर्भात कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाहीये, त्यामुळे आपण वकील आहोत आणि ही केस लढू शकतो आणि जो आरोपींकडून अर्ज करण्यात आलाय तो रिजेक्ट करण्यात यावा असं निकम यांनी म्हटलं होतं. खरं तर उज्ज्वल निकम हे भाजपशी संबंधित आहेत. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा हत्या झाली त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये उज्ज्वल निकम यांना या प्रकरणाचा विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र पुढे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची राज्यसभेवर खासदारपदी निवड करण्यात आली. राष्ट्रपती कोट्यातनं ही निवड करण्यात आली होती. तर अगोदरच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उज्ज्वल निकम यांनी भाजपच्या तिकिटावर उत्तर मध्य मुंबईतनं निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी पराभवही केला होता. पुढे चालून राज्यसभेवर नियुक्त झाल्यानंतर निकम हे विशेष वकील म्हणून काम पाहू शकणार का असा प्रश्न विचारला जात होता. उज्ज्वल निकम हे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची केस पाहणार की नाही याबाबत सवाल उपस्थित केले जात होते. पण खासदार झाल्यावर देखील निकम यांनी देशमुख प्रकरणामध्ये वकील म्हणून भूमिका पार पाडली. मात्र आज आरोपींनी कोर्टात अर्ज दाखल केलाय, त्यांना बदलण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. याबाबत निकाल न्यायालयाकडून राखीव ठेवण्यात आलाय. त्यामुळे आता पुढील सुनावणीमध्ये निकम यांना बदलण्यात येतं का की कोर्टात सरकारी वकील म्हणून त्यांनाच ठेवलं जातं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उज्ज्वल निकम यांना बदलण्यात यावं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.